अनुभव प्रत्येक विधानसभा मतदारसंघातला आणि लक्षात आलं होतं महाराष्ट्रामध्ये जनसन्मान यात्रेच्या निमित्ताने की आमच्या माय माऊलींच्या मनामध्ये दादांच्या बद्दलचा असलेला विश्वास, महायुतीच्या बद्दलचा असलेला विश्वास हा इतक्या झपाट्याने त्या ठिकाणी बदलला गेला. दोनशे अडतीस जागांच्या वरती अभूतपूर्व असं यश महायुतीला त्या ठिकाणी मिळालं. म्हणून ती वाटचाल घेऊन कार्यकर्त्यांच्या पाठीमागे ताकद आणि शक्ती उभी करण्याची जबाबदारी पुढच्या काळात थोडीशी घाई आहे. प्रसंग घडल्याच्यामुळेच मला मुंबईहून दिल्लीला त्या ठिकाणी जायचं आहे, त्याचा आणि याचा काही संबंध नाही माझ्या जाण्याचा. पण तुम्ही सांगितल्याप्रमाणे दादांना मी सांगेन ते खरं आहे की जे प्रत्येक तालुक्यामध्ये गेले तर राज्यभरामध्ये त्यांच्यासाठी मागणी आजही खूप आहे. प्रशासकीय काम, वित्त आणि नियोजन खात्याची जबाबदारी, त्याच्याबद्दल अनेक वेळेला कळत न कळत काही कारण नसताना त्यांच्यावरती होणारी टीका टिप्पणी ते आर्थिक शिस्तीचे भोगते आहे. सरकार चालवलंच पाहिजे, जनतेसाठी योजना दिल्या गेल्या पाहिजेत, पण समग्र लोकप्रियतेच्या घोषणा करण्यासाठी अजितदादा कधी प्रसिद्ध नाही. काटेकोरपणाने राज्य सरकार सुस्थिती ठेवत लोकांच्या कल्याणकार्यासाठी शेतकरी असेल, युवक असेल, महिला असेल, समाजातला शोषित वर्ग असेल, या प्रत्येकासाठी सर्वांकष योजना देण्याचं काम त्यांनी अर्थ मंत्रालयाच्या माध्यमातून वेळोवेळी त्या ठिकाणी केलेलं आहे. त्या कामाला आता गती आपल्याला द्यायचं, दाखवून द्यायचं आहे की ज्याला स्थानिक स्वराज्य संस्थांचे निकाल हाती येतील त्याला घड्याळाच्या चिन्हावरती निवडून आलेल्या सदस्यांची संख्या राज्यभरामध्ये लक्षणीय पद्धतीने त्या ठिकाणी ठरलेली आहे. मला अभिमान वाटतोय की एकोणसाठ जागांवरती आम्ही लढलो, एकेचाळीस जागांच्या वरती यश त्या ठिकाणी मिळालं.
ना ना
बहात्तर टक्के स्ट्राईक रेटने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने निवडणूक जिंकली. नाहीतर लोकसभेच्या दारुण पराजयाच्या नंतर म्हटलं गेलं की आता अजितदादाचं नेतृत्व संपलं. बारामतीमध्ये आम्ही अठ्ठेचाळीस हजारच्या पिछाडीवरती राहिलो, आता काही उरलंच नाही. हे नेतृत्व आता पुढच्या कालावधीमध्ये काम करणार नाही. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला विश्वास होता की अजितदादाची कर्तबगारी काय, जनमानसामध्ये त्यांच्याबद्दलची प्रतिमा काय. प्रत्येक निवडणूक वेगवेगळ्या राजकीय समीकरण घेऊन येत असते. लोकसभेची निवडणूक समीकरण घेऊन आली, खोटं नॅरेटिव्ह, घटना बदलली जाईल, शेवटपर्यंत आम्हाला पुसता आलं नाही. पण आज तिन्ही सांजेच्या मावळतीच्या सूर्याला साक्ष ठेवून सांगतोय की चंद्र सूर्य तारे असेपर्यंत या देशातील घटना अबाधित राहील, ते बदलण्याचं काम कधी कोणाला करता येऊ शकणार नाही. महिलांच्यासाठी दिलेली मुख्यमंत्री लाडकी योजना ही चालू राहीलच, उलट त्याच्यामध्ये वाढ कसं करता येईल याचा प्रयत्न सरकारच्या माध्यमातून पुढच्या कालावधीमध्ये केली जाईल. शेतकऱ्यांच्या कर्जमाफी योजनेमध्ये आमच्या जाहीरनामामध्ये आम्ही जे बोललेलो आहोत त्याचं पालन करण्यासाठी उत्पन्न, उत्पन्नाचा स्रोत, स्थूल उत्पन्न आणि मग सरकारने करायची जबाबदारी, या साऱ्या गोष्टीची सांगड घालत मुख्यमंत्री देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील, एकनाथराव असतील, हे सरकार त्या पद्धतीने निश्चितपणाने घेईल. तरी सुद्धा आपण आणि आपलं नेतृत्व आणि आपलं पक्ष संघटन हे पुढच्या कालावधीमध्ये अधिक मजबूतीने त्या ठिकाणी उभं करावं हीच विनंती आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी करतो.
फोटो क्लिक करा, पद देताना, नियुक्तीपत्र देताना फोटो क्लिक करा आणि
दादांनी संपर्क मंत्रिपद ज्यावेळेला मी यादी करायला बसलो होतो त्याला त्यांनी मला सांगितलं मी पुण्याचा पालकमंत्री आहे, बीडचा पालकमंत्री होणार आहे, पण संपर्क मंत्री म्हणून माझ्यावरती जबाबदारी टाकायची असेल तर ती सोलापूरची टाक असं मला दादांनी स्वतःवरून सांगितलं. याचं कारण या जिल्ह्याच्या बद्दलचं खाचा खोचा खानाखुणा त्यांना पूर्णपणाने माहिती आहे. जसे हेलिकॉप्टरनी फिरताना अक्षांश रेखांश ते सांगतात आणि कुठे काय कोणाचं घर आहे सांगतात, तसे जनतेच्या मनातले अक्षर रेखांश ओळखणारा अजित पवारांसारखा नेता आज आपला राष्ट्रीय अध्यक्ष आहे, याचा सर्वंकष पैस अभिमान बाळगत केवळ शाब्दिक अर्थाने नव्हे तर ते लौकिक अर्थाने जनमानसामध्ये अधिक प्रभावीपणाने करण्यासाठी आपण सर्वजण मिळून सज्ज होऊया, एवढंच आजच्या कार्यक्रमाच्या प्रसंगी या ठिकाणी सांगतो. आणि कार्यकारिणीमध्ये जिल्ह्याचे असेल, तालुक्याचे असेल, सर्वांना विश्वासात घेऊन तयार करा, मुंबईला घेऊन या. ज्या क्षणाला भेटाल त्यावेळेला यादीवांना नजर टाकेल, तुमच्याशी हितगुज करेल, नेत्यांना आपण बोलू, त्या क्षणाला त्याची मान्यता दिली जाईल. सेंट्रल ऑर्गनायझेशन असेल, युवक युवती असतील, महिलांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेमणुका असतील, तालुक्याचे अध्यक्ष असतील, विधानमंडळाचे अध्यक्ष, विधानसभा मतदारसंघाचे असतील, वेगवेगळ्या सेलचे असतील, या नियुक्त्या दीर्घकाळ कदाचित रखडल्या किंवा काही ठिकाणी भाकरी फिरवण्याची आवश्यकता असेल तर ते करण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा नक्कीच सहमती दिली जाईल. फक्त सर्वसमावेशक वहीचं काम करण्याची मानसिकता घेऊन आपण पुढच्या कालावधीमध्ये वाटचाल करूया, एवढंच आजच्या या कार्यक्रमाच्या प्रसंगी या ठिकाणी सांगतो. अतिशय उत्स्फूर्तपणाने आपण या ठिकाणी स्वागत केलं. दादांना दिलंच, पांडुरंगाच्या दर्शनाने प्रत्येकाला ते मिळतच असतो, पण सार्वजनिक जीवनामध्ये लोकांची बांधिलकी घेऊन कामाचा व्रत आणि वसा घेऊन आम्ही मंडळी जे काय काम करतो आहोत ते आमच्या भाऊ.